आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांना विधान परिषदेवर यावेळेस संधी मिळेल अशी खूप चर्चा होती. मात्र या विधान परिषदेच्या पाच जागांमध्ये शहाजी बापूंचं नाव न आल्यामुळं सांगोला तालुक्यात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. बापूंच्या अनेक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सुद्धा संभ्रम दाटून आलाय, कारण मागील दोन महिन्यांपासून शहाजी बापूंनी तब्बल पाच ते सहा वेळा उपमुख्यमंत्री आणि शहाजी बापूंचे पक्षाचे नेते एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. याशिवाय मागील आठवड्यात शहाजी बापूंच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट आणि भरत गोगावले आदी नेत्यांच्याही भेटीगाठी घेतल्या होत्या. या भेटीगाठींमध्ये शहाजी बापूंना शब्द दिल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या. असं सर्व असताना शहाजी बापूंना विधान परिषदेच्या या पाच जागांमध्ये संधी का बरं देण्यात आली नाही, हा प्रश्न तालुक्याच्या जनतेच्या मनात सातत्यानं उभा राहताना दिसतोय. तर मंडळी, शहाजी बापूंना या पाच जागांमध्ये संधी न देण्याचं एक वेगळंच कारण पुढं आलंय. मिळालेल्या माहितीनुसार शहाजी बापूंनी मागील आठवड्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यासोबतच त्यांच्या कार्यकर्त्यांनी बापूंच्या उमेदवारीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबतच संजय शिरसाट, भरत गोगावले आदी नेत्यांच्या भेटी घेतल्या होत्या. या भेटीमध्ये बापूंच्या कार्यकर्त्यांनी बापूंना या पाच जागांमध्ये संधी द्यावी अशी आग्रहाची मागणी केली होती. मात्र संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांनी बापूंच्या कार्यकर्त्यांना एक वेगळं गणित सांगितलं. ते गणित नेमकं काय होतं, तर सध्या या निवड झालेल्या पाच जागांची मुदत ही अडीच वर्षांसाठी आहे. मग या अडीच वर्षांच्या जागेवर बापूंना घ्यायचं की पुढील महिन्याभरात आणखी एकवीस जागांसाठी निवड होणार आहे, तर ही पुढं पुढील महिन्यात होणारी निवड ही सहा वर्षांसाठी असणार आहे. मग बापूंनी या अडीच किंवा तीन वर्षांचा निर्णय घ्यावा की सहा वर्षांचा निर्णय घ्यावा, हा निर्णयाचा चेंडू बापूंच्या गोटात ढकलला होता.
त्यानुसार बापूंनी आपला निर्णय आपल्या नेत्यांना कळवायचा होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बापूंनी या तीन वर्षाच्या आमदारकीपेक्षा सहा वर्षाची आमदारकी कधीही बरी या अनुषंगानं आपली भूमिका कळवल्याचं समजतंय. तर मंडळी, बापूंना या पाच जागांमध्ये संधी मिळाली नाही म्हणजे बापूंना डावललं असा त्याचा अर्थ अजिबात होत नाही. तर बापूंना विधान परिषदेवर किमान सहा वर्षाचा कार्यकाल मिळावा यासाठी बापूंनीच आपल्या नेत्यांना आपली भूमिका सांगितली असल्याचं सूत्रांनी सांगितले. त्यामुळं बापूंना डावलल्याचा विषय येतच नाही, मात्र बापूंसाठी पुढची सहा वर्षाची संधी नेत्यांनीच उपलब्ध करून दिल्याचंही बोललं जाते. या पाच जागांमध्ये भाजपकडून दादाराव केचे, संजय केनेकर आणि संदीप जोशी या तिघांची वर्णी लागली, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून संजय घोडके यांची वर्णी लागली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी यांना संधी देण्यात आली. मंडळी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून ज्या रघुनाथ सूर्यवंशींना संधी देण्यात आली त्या जागेवर बापूंच्या कार्यकर्त्यांनी दावा सांगितला होता. मात्र आत्ता निवड झालेल्या पाच जणांचा कार्यकाल हा फक्त तीन एक वर्षाचाच असणार आहे. तीन वर्षानंतर पुन्हा त्या जागेची निवडणूक लागणार आहे. त्यामुळं तीन वर्षाचा कार्यकाल घेऊन पुन्हा तीन वर्षानंतर शांत बसण्यापेक्षा आणखी दोन महिने शांत बसलेलं बरं, परंतु सहा वर्षाचा कार्यकाळ कधीही चांगला अशी भूमिका कदाचित बापूंनी घेतल्याची शक्यता सूत्रांकडून वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे मंडळी, शहाजी बापूंना पक्षानं डावललं किंवा पक्षानं संधी दिली नाही, पक्षानं अन्याय केला या बातम्यांमध्ये अजिबात तथ्य नाही. बापूंना पुढील सहा वर्षाची संधी जणू नेत्यांनीच उपलब्ध करून दिल्याचं दिसून येते. दरम्यान दुसरीकडं शहाजी बापूंना या पाच जागांमध्ये संधी मिळत असल्याच्या चर्चेमुळं तालुक्यात एक वेगळं वातावरण तयार झालं होतं. बापूंना हमखास संधी मिळेल असा कयासही बांधला जात होता. मात्र बापूंचं नाव यादीत न आल्यामुळं बापूंच्या विरोधातील कार्यकर्त्यांनी खिल्ली उडवल्याचं दिसून आलं. सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर विविध ठिकाणी बापूंना संधी न मिळाल्याबद्दल वेगळ्या पद्धतीच्या पोस्ट टाकण्यात आल्याचंही दिसून आलं. मात्र याचं खार खरं कारण आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत. बापूंना तीन वर्षाची आमदारकी नको आहे, तर बापूंना किमान सहा वर्षाचा कार्यकाळ असलेली आमदारकी हवी आहे. त्यामुळंच बापूंकडूनच तात्पुरत्या स्वरूपात शांत बसण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर मंडळी, पुढील महिना ते दीड महिन्याच्या कालावधीत एकूण एकवीस जागांसाठी पुन्हा एकदा आमदारकीची संधी उपलब्ध होत आहे. या पुढील संधीमध्ये बापूंना शंभर टक्के आमदारकी मिळणार याबाबतची खात्री त्यांचे कार्यकर्ते देताना दिसत आहेत. बापूंच्या कार्यकर्त्यांनी वरिष्ठ नेत्यांच्या घेतलेल्या घाटीभेटीच्या अनुषंगानेही आपल्याला हा अंदाज बांधता येणं शक्य आहे. असं झाल्यास बापू पुढील दीड महिन्यानंतर विधान परिषदेचे आमदार होतील यात अजिबात शंका नाही.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.